मित्रांनो, लाडकी बहीण योजना महिलांमध्ये खूपच लोकप्रिय ठरत आहे. महायुती सरकारने निवडणुकीच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींना आश्वासन दिले होते की त्यांना जो 1500 रुपयाचा जो हप्ता मिळतो तो 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचं असं आश्वासन लाडक्या बहिणींना महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी दिले होते. तर अशातच सर्व लाडक्या बहिणींना आशा होती की आताचा जो हप्ता आहे तो 2100 रुपये होणार आहे, नेमकं कधी होणार आहे, अशी सर्व लाडक्या बहिणींना अशी आशा होती. तर आजच्या झालेल्या अर्थसंकल्पामध्ये नेमकं हा 1500 रुपयाचा हप्ता नेमकं 2100 रुपये होणार आहे की नाही होणार आहे याबाबत अजितदादा पवार यांनी खुलासा केलेला आहे. तर या नेमकं 2100 रुपये झाला होणार आहे का याबाबतची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आणि एकदम सरळ आणि साधे भाषेत समजून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जर का या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन्स सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचेल. आपण अशा सरकारी योजना व शेतीविषयक नवनवीन माहिती या चॅनलवरती नेहमी देत असतो. तर मग जास्तीचा वेळ वाया न घालवता करू या व्हिडिओला सुरुवात. तर बघा, सर्वसामान्य महिलांचे लक्ष लागून होते की लाडकी बहीण योजनेचा वाढीव रकमेबाबत अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पेत आता झालेल्या अर्थसंकल्पामध्ये कोणतीच घोषणा केलेली नाही. राज्यातील 2 कोटी 53 लाख लाडक्या बहिणींनी सन्मान निधी देण्यात येतो, त्यासाठी 33,200 कोटी रुपये आतापर्यंत खर्च करण्यात आल्याची माहिती अजित पवार यांनी आता सभागृहात सांगितली. तर 2025 आणि 26 यासाठी 36,000 कोटीचा तरतूद करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी सुद्धा दिली. मात्र 1500 रुपयाची जी रक्कम आहे ती 2100 रुपये वाढवून देण्याबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना सध्या 1500 रुपयेच हप्ता मिळणार आता हे स्पष्ट दिसत आहे. बघा, 33,200 कोटी रुपये आतापर्यंत या योजनेमध्ये खर्च करण्यात आल्याची माहिती सुद्धा या ठिकाणी मिळतीये. त्यानंतर 2025 आणि 26 यासाठी 36,000 कोटी रुपयाची तरतूद देखील करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की या सरकारने फक्त निवडणुकीपुरतच लाडक्या बहिणींचा वापर केलेला आहे. 2100 रुपये देणार, इतके देणार, तितके देणार, सरळ सरळ लाडक्या बहिणीची या ठिकाणी फसवणूक झाली आहे असे बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला देखील लाडक्या बहिणीची फसवणूक झाली का असं वाटतंय का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.